प्रश्न सत्तावीस, स्कर्वी कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? त्याचं उत्तर आहे मित्रांनो व्हिटॅमिन सी. प्रश्न अठ्ठावीस, कोणते देश संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे पाच स्थायी सदस्य आहेत? उत्तर आहे अमेरिका, ब्रिटन, रशिया, चीन आणि फ्रान्स. प्रश्न एकोणतीस, कृत्रिम वीट डॉकयार्ड असलेले एकमेव सिंधू स्थळ कोणते? उत्तर आहे लोथल. प्रश्न तिसवा, भारताच्या कोणत्या गव्हर्नर जनरलला अठराशे एकोणतीसमध्ये सती प्रथेला गुन्हा घोषित करून रद्द केले? उत्तर आहे विल्यम बेंटिक. प्रश्न एकतीस, एकोणीसशे पाचमध्ये बंगालच्या प्रांताचे विभाजन कोणी केले? उत्तर आहे लॉर्ड कर्झन. प्रश्न बत्तीस, बारा मार्च रोजी साबरमती आश्रमामधून आश्रममधून सुरू झालेला गांधीजीचा दांडी मोर्चा सत्याग्रह, मिठाचा सत्याग्रह कशाशी संबंधित आहे? उत्तर आहे सविनय कायदेभंग चळवळ. प्रश्न तेहतीस, युनायटेड स्टेटमधील सॅन फ्रान्सिस्को येथे the Ghadar party कोणी स्थापन केली? उत्तर आहे लाला हरदयाल आणि सोहन सिंग भकला. प्रश्न चौतीस, मृणालिनी साराभाई, मल्लिका साराभाई, सुब्रमण्यम, लीला सॅमसन, यामिनी कृष्णमूर्ती, रुक्मिणी देवी अरुंदले आणि टी बालसरस्वती कोणत्या प्रकारचे नृत्य करतात? उत्तर आहे भरतनाट्यम. प्रश्न पस्तीस, एका क्षेत्रामध्ये परस्पर क्रिया करणारे जैविक घटक पर्यावरणातील निर्जीव घटक यांच्यापासून एकत्रितपणे एक डॅडॅस. उत्तर आहे इकोसिस्टीम बनते. प्रश्न छत्तीस, भारतीय राज्यघटनेने राज्यधोरणाच्या निर्देशक तत्वाची कल्पना कोणत्या देशाकडून घेतली? उत्तर आहे आयर्लंड. प्रश्न अडतीस, राज्यसभेच्या दोनशे पन्नास सदस्यांपैकी किती सदस्यांना राष्ट्रपती नामनिर्देशित करतात? उत्तर आहे बारा. प्रश्न एकोणचाळीस, डॅडॅस हे व्हिनेगरचे रासायनिक नाव आहे. उत्तर आहे ॲसिटिक ॲसिड. प्रश्न चाळीस, ओझोन थराचा ऱ्हास कशामुळे होतो? उत्तर आहे क्लोरोफ्लोरो कार्बन. प्रश्न एकेचाळीस, पुढीलपैकी कोणता हास्य गॅस आहे? उत्तर आहे नायट्रस ऑक्साईड. प्रश्न बेचाळीस, बेरी बेरी डॅडॅसच्या कमतरतेमुळे होतो. उत्तर आहे थायमिन, व्हिटॅमिन बी.
प्रश्न त्रेचाळीस, पेनिसिलिन जगातील पहिला प्रतिजैविकापैकी एक आहे, याचा शोध कोणी लावला? उत्तर आहे अलेक्झांडर फ्लेमिंग. प्रश्न चौवेचाळीस, पंधराशे सव्वीसमध्ये भारतात मुघल साम्राज्य कोणी स्थापन केले? उत्तर आहे बाबर. प्रश्न पंचेचाळीस, बंगालची कायमधारा जमीन महसूल सेटलमेंट कोणी सुरू केली? सेटलमेंट कोणी सुरू केली? उत्तर आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस. प्रश्न सेहेचाळीस, भारत छोडो ठराव एकोणीसशे बेचाळीसने शक्य तितक्या व्यापक प्रमाणात अहिंसक जनसंघर्ष सुरू करण्याचा प्रस्ताव दिला. या संघर्षासाठी करा किंवा मरा चा मंत्र कोणी दिला? उत्तर आहे महात्मा गांधी. प्रश्न सत्तेचाळीस, आपल्या सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी आणि उष्ण ग्रह कोणता आहे, ज्याला पहाट आणि संध्याकाळचा तारा देखील म्हणतात? उत्तर आहे शुक्र. प्रश्न अठ्ठेचाळीस, डॉक्टर आंबेडकरची मते कोणता मूलभूत अधिकार संविधानाच्या हृदय आणि आत्मा यासारखा आहे? उत्तर आहे घटनात्मक उपायाचा अधिकार, अनुच्छेद बत्तीस. प्रश्न एकोणपन्नास, अर्धन्यायिक सार्वजनिक प्राधिकरणास त्याचे अनिवार्य कर्तव्य बजावण्यास भाग पडणारी सर्वोच्च न्यायालयाची कोणती रीट आहे? उत्तर आहे मँडामस. प्रश्न पन्नास, विधेयक जे मनी बिल आहे की नाही याचा अंतिम निर्णय संसदेत कोण घेतो? उत्तर आहे लोकसभेचे अध्यक्ष. प्रश्न एकावन्न, जर भारताच्या राष्ट्रपतींना राजीनामा द्यायचा असेल तर ते राजीनामा कोणाकडे देतात? उत्तर आहे भारताचे उपराष्ट्रपती. प्रश्न बावन्न, भारतीय संविधानानुसार भारतातील सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाची डॅडॅस वर्षी निवृत्ती असते. उत्तर आहे पासष्ट. प्रश्न त्रेपन्न, डॅडॅस ही घटनाबाह्य संस्था आहे. उत्तर आहे वरील सर्व. एक आहे नीती आयोग, दोन आहे संघ लोकसेवा आयोग, तीन आहे निवडणूक आयोग. तीनशे चोवीस. प्रश्न चोपन्न, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात अस्पृश्यता निर्मूलनचा उल्लेख आहे? उत्तर आहे कलम सतरा. प्रश्न पंचावन्न, भारतातील पहिली सार्वत्रिक निवडणूक कधी झाली आणि राज्यघटनेत पहिली दुरुस्ती कधी झाली? उत्तर आहे एकोणीसशे बावन्न. प्रश्न छप्पन, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या दुरुस्तीद्वारे समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे दोन शब्द प्रस्तावनेत समाविष्ट करण्यात आले आहेत? उत्तर आहे बेचाळव्या.
प्रश्न सत्तावन्न, कोणत्या घटनादुरुस्ती कायद्याने भारतीय राज्यघटनेत भाग I x पंचायती राज्यव्यवस्था समाविष्ट केली आहे? उत्तर आहे त्र्याहत्तरवी घटनादुरुस्ती एकोणीसशे त्र्याण्णव. प्रश्न अठ्ठावन्न, डॅडॅस हे एक विशिष्ट कालावधीत मोजलेल्या देशात उत्पादित केलेल्या वस्तू आणि सेवांचे एकूण मूल्य आहे. उत्तर आहे सकल देशांतर्गत उत्पादन. प्रश्न एकोणसाठ, डॅडास हा गोबर गॅस, बायोगॅस, नैसर्गिक वायूचा मुख्य घटक आहे. उत्तर आहे मिथेन. प्रश्न साठ, आम्ल पावसासाठी कोणते घटक जबाबदार आहेत? उत्तर आहे वरील दोन्ही, एक सल्फर डायऑक्साईड आणि दोन नायट्रोजन ऑक्साईड. प्रश्न एकसष्ट, सोडियम बायकार्बोनेट सामान्य नाव काय आहे? उत्तर आहे बेकिंग सोडा. प्रश्न बासष्ट, मानवामध्ये प्रत्येक पेशीमध्ये साधारणपणे गुणसूत्राच्या किती जोड्या असतात? उत्तर आहे तेवीस. प्रश्न त्रेसष्ट, पेशीमध्ये सुसाईड बॅग डॅडॅसला म्हणतात. उत्तर आहे लयकारिका. प्रश्न चौसष्ट, वनस्पतीमध्ये जलवाहतुकीसाठी डॅडॅस जबाबदार आहेत. उत्तर आहे जलवाहिन्या. प्रश्न पासष्ट, Subroto Cup, Caesar Cup, Rovers Cup, Durand Cup, Santosh Trophy आणि नेहरू ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर आहे फुटबॉल. प्रश्न सहासष्ट, रंगास्वामी चषक, Beaton Cup, Sultan of Johor Cup, Him Gold Cup, Lady Ratan Tata Trophy आणि आगा खान चषक कशाशी संबंधित आहे? उत्तर आहे हॉकी. प्रश्न सदुसष्ट, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या राज्यात लोकसंख्येची घनता सर्वाधिक आहे? उत्तर आहे बिहार. प्रश्न अडुसष्ट, चीनी प्रवासी U N तत्संग यांनी कोणत्या राजाच्या कारकिर्दीत भारताला भेट दिली? उत्तर आहे हर्षवर्धन. प्रश्न एकोणसत्तर, तराईंच्या पहिल्या लढाईत कोणी कोणाचा पराभव केला? त्याचं उत्तर आहे मित्रांनो पृथ्वीराज चव्हाण यांनी मोहम्मद घोरीचा पराभव केला. प्रश्न सत्तर, शेर खानने चौसा आणि कनौज या युद्धामध्ये कोणाचा पराभव केला व तो इराणला निघून गेला? उत्तर आहे हुमायून.
प्रश्न एकाहत्तर, डॅडॅसचा गोल घुमट ही मोहम्मद आदिल शहा यांची कबर आहे. उत्तर आहे विजापूर, कर्नाटकमध्ये आहे. प्रश्न बहात्तर, डॅडॅस या दिवशी सिराज उद्दौला आणि ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा रॉबर्ट क्लाईव्ह यांच्या प्लासीच्या लढाईत झाली. तर याचं उत्तर आहे मित्रांनो तेवीस जून सतराशे सत्तावन्न. प्रश्न त्र्याहत्तर, भारत आणि शेजारील श्रीलंका यांना वेगळे करणारे समु सामुद्रधुनीचे नाव काय आहे? समुद्रधुनीचे नाव काय आहे? पालकीची समुद्रधुनी. प्रश्न चौऱ्याहत्तर, द्वीपकल्पीय पठारावरील भारतातील सर्वात लांब किंवा सर्वात मोठी नदी कोणती आहे? उत्तर आहे गोदावरी. प्रश्न पंच्याहत्तर, सर्वात मोठे दगडी बांधकाम असलेले धरण नागार्जुन सागर धरण कोणत्या नदीवर बांधलेले आहे? उत्तर आहे कृष्णा. प्रश्न शहात्तर, पृथ्वीच्या वातावरणाच्या कोणत्या थरामध्ये ओझोनचा थर आढळतो जो सूर्यापासून हानिकारक अतिनील किरणे शोधून घेतो? उत्तर आहे स्थितांबर. प्रश्न सत्याहत्तर, भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस कशावर आधारित होता? उत्तर आहे सायमन कमिशन. प्रश्न अठ्ठ्याहत्तर, भारतीय राज्यघटनेच्या बेचाळव्या दुरुस्तीद्वारे प्रस्तावनेमध्ये कोणते शब्द समाविष्ट केले गेले? उत्तर आहे वरील सर्व. एक आहे समाजवादी, धर्मनिरपेक्ष, अखंडता. प्रश्न एकोणऐंशी, भारतीय राज्यघटनेतील कलम बारा ते कलम पस्तीस प्रामुख्याने भारतीय संविधानाच्या डॅडसमध्ये दिलेल्या मूलभूत अधिकाराशी संबंधित आहे. उत्तर आहे भाग तिसरा. प्रश्न ऐंशी, भारत सरकारचे पहिले मुख्य कायदा अधिकार म्हणून कोणाला ओळखले जाते? उत्तर आहे अटर्नी जनरल. प्रश्न एक्क्याऐंशी, भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? उत्तर आहे सुकु सुकुमार सेन. प्रश्न ब्याऐंशी, युद्ध किंवा बाह्य आक्रमण किंवा सशस्त्र बंडाच्या आधारावर भारतात कोणत्या प्रकारची आणीबाणी घोषित केली जाऊ शकते? उत्तर आहे राष्ट्रीय आणीबाणी. प्रश्न त्र्याऐंशी, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार राज्यामध्ये घटनात्मक यंत्रणेच्या अपयशाच्या आधारावर आणीबाणी घोषित केली जाऊ शकते? उत्तर आहे कलम तीनशे छप्पन.
प्रश्न चौऱ्याऐंशी, मिश्र अर्थव्यवस्था म्हणजे काय? त्याचं उत्तर आहे मित्रांनो, खाजगी आणि सार्वजनिक दोन्ही क्षेत्राचे अस्तित्व, त्याला मिश्र अर्थव्यवस्था असे म्हणतात. प्रश्न पंच्याऐंशी, भारतातील कृषी पतपुरवठा क्षेत्रातील सर्वोच्च संस्था कोणती आहे? उत्तर आहे नाबार्ड, कृषी आणि ग्रामीण विकासासाठी राष्ट्रीय बँक आहे. प्रश्न शहाऐंशी, महागाईमुळे डॅडॅस होतो. उत्तर आहे पैशाचा पुरवठ्यात वाढ आणि उत्पादनामध्ये घट. प्रश्न सत्याऐंशी, कोणते तत्व नियम ऑटोमोबाईलमधील हायड्रोलिक ब्रेकिंगच्या कायजा कार्याचे स्पष्टीकरण देतो? उत्तर आहे पास्कलचा नियम. प्रश्न अठ्ठ्याऐंशी, सूर्यातील ऊर्जा निर्मितीचे प्रक्रियेचे नाव सांगा. उत्तर आहे न्यूक्लिअर फ्युजन. प्रश्न एकोणनव्वद, लोखंडावर जस्ताचा लेप केल्याने गंजण्यापासून संरक्षण होते, या प्रक्रियेला काय म्हणतात? उत्तर आहे गॅल्व्हनायझेशन. प्रश्न नव्वद, डॅडॅस हे ॲसिड आहे जे लीड स्टोरेज सेलमध्ये वापरले जातात. उत्तर आहे सल्फ्युरिक ॲसिड. प्रश्न एक्क्याण्णव, ॲल्युमिनियमचे मुख्य धातू कोणते आहे? उत्तर आहे बॉक्साईट. प्रश्न ब्याण्णव, खोल समुद्रातील गोताखोराच्या श्वासा श्वासोच्छवासासाठी हवेतील नायट्रोजनच्या जागी कोणता अक्रिय वायू वापरला जातो? उत्तर आहे हेलियम. प्रश्न त्र्याण्णव, हरितगृह परिणाम ग्लोबल वॉर्मिंग कशामुळे होते? उत्तर आहे कार्बन डायऑक्साईड. प्रश्न चौऱ्याण्णव, भोपाळ दुर्घटनेत डॅडॅस गॅसचा सहभाग होता. उत्तर आहे मिथाईल आयसोसायनेट. प्रश्न पंच्याण्णव, कोणते जीवनसत्व सनशाईन व्हिटॅमिन म्हणून प्रसिद्ध आहे कारण ते सूर्यकिरणापासून मिळते? उत्तर आहे व्हिटॅमिन ड. प्रश्न शहाण्णव, सार्वत्रिक प्राप्तकर्ता रक्तगट कोणता आहे? उत्तर आहे ओ. प्रश्न सत्त्याण्णव, मेंदूचा कोणता भाग बैठक, संतुलन आणि समतोल नियंत्रित करतो? उत्तर आहे अनुमस्तिष्क. प्रश्न अठ्ठ्याण्णव, प्रौढ व्यक्तीच्या शरीरात किती हाडे असतात? उत्तर आहे दोनशे सहा. प्रश्न नव्याण्णव, थॉमस कप, सुदीरमन कप आणि उबेर कप कशाशी संबंधित आहे? उत्तर आहे बॅडमिंटन. प्रश्न शंभर, प्लेइंग it my way या आत्मचरित्राचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे सचिन तेंडुलकर.
प्रश्न एकशे एक, अमर्त्य सेन यांना कोणत्या योगदानासाठी नोबेल पारितोषिक देण्यात आलेले आहे? कल्याणकारी अर्थशास्त्र. प्रश्न एकशे दोन, जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय ज्याने गॅटची जागा घेतली कुठे आहे? उत्तर आहे जिनिव्हा, स्वित्झर्लंड. प्रश्न एकशे तीन, विमानाचा शोध लावणाऱ्या राईट बंधूचे नाव काय होते? उत्तर आहे विल्बर आणि ऑरविल राईट. प्रश्न एकशे चार, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या राज्यात सर्वात कमी लिंग गुणोत्तर आहेत? उत्तर आहे हरियाणा. प्रश्न एकशे पाच, बुद्धांनी आपला पहिला उपदेश धम्म चक्र परिवर्तन कोठे दिला? उत्तर आहे सारनाथ. प्रश्न एकशे सहा, बौद्ध धर्माचा पवित्र किंवा धार्मिक ग्रंथ कोणता आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो त्रिपिटक. प्रश्न एकशे सात, अष्टाध्यायी ही व्याकरणात्मक रचना कोणी लिहिली? उत्तर आहे पाणिनी. प्रश्न एकशे आठ, विक्रमशिला विद्यापीठाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे धर्मपाल. प्रश्न एकशे नऊ, वेरूळ येथे भक्कम खडकापासून कापलेले प्रसिद्ध कैलास मंदिर कोणाच्या संश संरक्षणाखाली बांधले गेले? उत्तर आहे राष्ट्रकूट राजा कृष्ण पहिला. प्रश्न एकशे दहा, डॅडॅस एक मोरोकॅन प्रवासी त्यांच्या विस्तृत प्रवासासाठी ओळखला जातो. त्याने चौदाव्या शतकात मुहम्मद बिन तुघलकच्या काळात भारताला भेट दिली. उत्तर आहे इबन बतूत इबन बतुता. प्रश्न एकशे अकरा, ईस्ट इंडिया कंपनीच्या शेवटचा जवर्ण गव्हर्नर जनरल आणि क्राऊन अंतर्गत पहिला व्हाईसरॉय कोणता? तर याचं उत्तर आहे मित्रांनो विल्यम बेंटिक. प्रश्न एकशे बारा, भारतातील कोणत्या गव्हर्नर जनरलला स्थानिक स्वराज्याचे जनक म्हटले जाते? उत्तर आहे लॉर्ड रिपन. प्रश्न एकशे तेरा, डॅडॅस हे एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये दिल्लीत स्थापन झालेल्या हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिक असोसिएशनच्या संस्थापक एक होता. उत्तर आहे चंद्रशेखर आझाद. प्रश्न एकशे चौदा, एकोणीसशे तीसमध्ये ऑल इंडिया डिप्रेस्ड क्लासेस असोसिएशनची स्थापना कोणी केली? उत्तर आहे डॉक्टर बी आर आंबेडकर. प्रश्न एकशे पंधरा, ब्रिटिश संसदेचे सदस्य म्हणून निवडणूक आलेले पहिले राष्ट्रीय सॉरी भारतीय कोण आहेत? उत्तर आहे दादाभाई नौरोजी. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं.